नमस्कार, मी पल्लवी पाटणकर. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला या विषयांमध्ये आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्टही अपलोड केला जातो, ज्याच्यामध्ये कमीत कमी वेळामध्ये एक चांगला विचार देण्याचा प्रयत्न केला जातो. तर आजचा जो आपला विषय आहे, विषय असा आहे की आत्मविश्वासाचा अभाव, ज्याला आपण लॅक ऑफ सेल्फ कॉन्फिडन्स असं म्हणतो. आत्मविश्वास म्हणजे स्वतःवरचा विश्वास, जो प्रत्येक कामासाठी, प्रत्येक आनंदासाठी जबाबदार असतो. जर आपला स्वतःवरती विश्वास असेल, आपण काहीतरी करू शकतो, चांगलं काहीतरी करू शकतो, आपल्याला प्रेम मिळू शकतं, आपल्याला मान मिळू शकतो, रिस्पेक्ट मिळू शकतो किंवा काही चांगल्या गोष्टी आपल्यामध्ये आहेत, आपण स्वतःला व्हॅल्यू देतो आहोत, तर त्याला आपण आत्मविश्वास म्हणतो. आणि त्याच आत्मविश्वासाच्या जोरावरती आपण अनेक संकटांना, अनेक प्रॉब्लेम्सना तोंड देऊ शकतो, अनेक नकारात्मक गोष्टींना आपण दूर करू शकतो आपल्या आयुष्यातून आणि जास्तीत जास्त आपण पॉझिटिव्हिटी अट्रॅक्ट करू शकतो, आकर्षित करू शकतो. पण बऱ्याचदा आपल्याला असं दिसतं की आत्मविश्वासाचा अभाव दिसायला लागतो, आत्मविश्वास कमी होतोय असं वाटायला लागतं. त्याला वेगळी कारणं असतात. आज आपण त्याची कारणं आणि त्याच्यावरती काय करायचं ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर त्यातल्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्या लक्षात येतात आणि मग आपल्या डाऊट्स जे काही आहेत आपली त्याची उत्तरं आपल्याला मिळून जातात. तर आता सुरु सुरुवातीला आत्ता आपण बघणार आहोत की आत्मविश्वासाचा अभाव असल्याने आपल्या आयुष्यात काय काय फरक पडतोय. म्हणजे आपला स्वतःवरती विश्वास नाही, आपल्या स्वतःवरती प्रेम नाही, आपण स्वतःला ॲक्सेप्ट करत नाही आहोत, स्वीकारत नाही आहोत आणि याच्यामुळे आपल्या आयुष्यावर काय काय परिणाम दिसतोय. एकतर मुळात जसं आपण सुरुवातीला म्हटलं की आत्मविश्वासामुळे काय काय होतं, त्याच्या अगदी विरुद्ध परिस्थिती आत्मविश्वास नसल्यामुळे होते. म्हणजेच आपला जेव्हा स्वतःवरती विश्वास नसतो, आपण स्वतःला रिस्पेक्ट करत नाही, स्वतःला व्हॅल्यू देत नाही, त्याच्यामुळे आपल्याला लोक जेव्हा आपल्याशी वागतात किंवा बोलतात तेव्हा त्यांना आपल्या बोलण्यातून किंवा आपल्या देहबोलीतून, बॉडी लँग्वेजमधून ऑलरेडी कळलेलं असतं की आपल्यामध्ये आत्मविश्वासाचा अभाव आहे आणि याचा फायदा घेणारी काही लोकं असतात आणि त्याच्यामुळे ती लोकंसुद्धा आपल्याशी जी वागणूक त्यांची असते ती नकारात्मक असते किंवा चांगली वागणूक मिळत नाही. मग कुठेतरी वारंवार आपल्याला टीकेला सामोरं जावं लागतं, आपल्यामधले दोष आपल्याला वारंवार दाखवले जाऊ जातात किंवा आपण किती कमी आहोत आणि आपल्याला एखादी गोष्ट कशी जमत नाही हे आपल्याला पुन्हा पुन्हा ऐकवलं जातं. आपल्यात काय चांगलं आहे या गोष्टींवरती कोणीच लक्ष देत नाही किंवा कोणीच त्याचं कधी कौतुक करत नाही. मात्र कुठल्या गोष्टी कमी आहेत आणि कुठल्या गोष्टी आपल्याला जमत नाहीत किंवा काय आपल्याला करता येत नाही किंवा आपण कसे बिनकामाचे आहोत, थोडक्यात सांगायचं झालं तर ह्या गोष्टी ऐकवल्या जातात आणि ह्या सगळ्याचा परिणाम म्हणून पुन्हा आत्मविश्वास आणखी डळमळीत होतो.
हे झालं लोकांच्या बाबतीमध्ये. आपल्या स्वतःच्या बाबतीमध्ये काय होतं, जेव्हा आपला आत्मविश्वास कमी असतो तेव्हा आपण दैनंदिन आयुष्यातल्या छोट्या छोट्या आनंदांना मुकतो. म्हणजे ते आनंद आपल्याला घेताच येत नाही, कारण प्रत्येक वेळेला आपल्या डोक्यात असं असतं की आपल्या आपण हे आनंद घेण्यासाठी आपण तयार नाही आहोत किंवा आपली तेव तेवढी व्हॅल्यू नाही आहे, आपली तेवढी योग्यता नाही आहे, हा आनंद आपल्या आयुष्यात यावा किंवा हे सुख आपल्याला मिळावं. आणि आपण स्वतःला खूप कमी समजायला लागतो. इतरांशी सतत तुलना केली जाते की लोक माझ्यापेक्षा किती चांगले आहेत, किती बेटर आहेत, त्यांना अमुक अमुक गोष्ट किती चांगली जमते आणि मला मात्र ती काहीच जमत नाही, मला कुठलीच गोष्ट काही जमत नाही, मी काही करायला गेलं तरी मला अपयश येतं, काही करायला गेलं तरी माझ्या कामात नेहमी अडथळे येतात किंवा माझं काम कधीही क्वालिटीनी, चांगल्या गुणवत्तेने पूर्ण होत नाही आणि लोकं माझ्याशी चांगलं वागत नाहीत किंवा लोकांना मी नकोसा आहे, कोणाचंही माझ्यावरती प्रेम नाही आहे किंवा कोणालाही मी आयुष्यात नसल्याने काहीच फरक पडत नाही. आणि अशा पद्धतीचे नकारात्मक विचार सतत सतत डोक्यामध्ये आपण घोळवत राहण्याची सवय आपल्याला लागते. प्रत्येक गोष्टीमध्ये आपण आपण कसे कमी आहोत किंवा प्रत्येक गोष्ट बिघडली तर ती आपल्यामुळे कशी बिघडली हे आपण शोधायला लागतो. आणि प्रत्येक वेळेला एखाद्या घटनेला, दुर्घटनेला किंवा एखाद्या अपयशाला आपण कसे जबाबदार आहोत हे आपण प्रत्येक वेळेला शोधून शोधून काढतो. म्हणजे काय, आपला जो बिलीफ आहे की मी योग्य नाही किंवा मी कम कमी आहे, मी कुठल्याच योग्यतेचा नाही किंवा योग्यतेची नाही, या आपल्या धारणेला, या आपल्या बिलीफला आपल्याला सपोर्ट करणारे नेगेटिव्ह सेल्फ टॉक आपण करायला लागतो. आणि परत परत तेच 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 विचार मनामध्ये घोळवत राहिल्याने काय होतं, आपली मानसिक शांती हरवली जाते, स्वास्थ्य हरवलं जातं, आपण उदासीची भावना, औदासीन्य आपल्यामध्ये जास्त यायला लागतं, कुठल्याच आनंदासाठी आपण तयार नसतो किंवा कुठल्याच नवीन गोष्ट करण्यासाठी, कामासाठी, दैनंदिन कामामध्ये सुद्धा आपलं लक्ष लागत नाही, कारण आपल्याला सतत हेच वाटत राहतं की हे काम मला जमणार नाही किंवा हे काम करून मला असं काही फार मिळणार नाही, मला मला काही मिळवता येणार नाही. तर अशा स सतत गोष्टी डोक्यात चालत असल्यामुळे एकतर आनंद आपल्याला मिळवता येत नाही, सतत औदासीन्याची भावना राहते, आपण माणसांना टाळायला लागतो, कारण आपल्याला असं वाटतं की अरे आपण जर माणसांमध्ये गेलो तर आपलं कोणी कौतुक तर करणार नाहीच, उलट आपल्याला नावं ठेवतील, आपल्यातले दोष बाहेर निघतील आणि मग आपल्याला ते सहन होणार नाही किंवा आपल्याला ते झेलता येणार नाही, आपल्याला त्याला तोंड देता येणार नाही आणि आपण काय बोलायचं, आपल्याला बोलताही येणार नाही, आपल्याला माणसांशी कनेक्ट होता येणार नाही. अशा विचारांमुळे माणसांना भेटणंही टाळलं जातं. तर आयुष्याच्या सगळ्याच अंगांवरती, सगळ्याच ॲस्पेक्टवरती त्याचा परिणाम होतो, नकारात्मकता वाढायला लागते.
मग आता करायचं काय? या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठीचा रस्ता आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट ही आहे, मुळात आपण प्रत्येकजण वेगळे आहोत ही गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायला हवं आहे की प्रत्येकजण युनिक आहे. प्रत्येकाने निसर्गाने प्रत्येकाला खूप वेगळं बनवलं आहे एकमेकांपासून. त्याच्यामुळे आपण जे काही आहोत किंवा आपल्यामध्ये जे काही आहे ते पूर्णपणे एक वेगळं आहे आणि आपल्याला ते स्वीकारणं ही सगळ्यात पहिली पायरी आहे. जोवर आपण स्वीकारत नाही, ॲक्सेप्ट करत नाही, तोवर आपण पुढे जाऊच नाही शकणार आहे. त्याच्यामुळे मी जसा आहे किंवा मी जशी आहे, मला जसं बनवलेलं आहे निसर्गाने, त्या नैसर्गिक गोष्टींचा मी स्वीकार करतो करते आणि ज्या गोष्टी माझ्या हातात बदलता येणं मला शक्य आहे, मग त्या स्वभावामधल्या असतील, काही स्किल्स डेव्हलप करणं असेल किंवा काही कमतरता भरून काढण्या काढण्याजोग्या ज्या असतात, ज्ञान वाढवण्याच्या काही गोष्टी असतात, तर ज्या गोष्टी माझ्या कंट्रोलमध्ये आहेत, ज्या मी माझ्या कमी भरून काढू शकतो किंवा माझ्यातले गुण वाढवू शकतो, त्याच्यावरती मी लक्ष देऊन मी ते पूर्ण करणार. अशा पद्धतीने आपण स्वतःला ते रोज सांगितलं पाहिजे. सो स्वीकारणं आणि बदल करण्याची तयारी दाखवणं आणि बदलासाठी प्रयत्न करणं रोज. मग तो बदल करत असताना लोक काय म्हणतील किंवा बदल जमेल का नाही, त्या बदलाला यश मिळेल का नाही, असा कुठलाही प्रश्न तिथे न ठेवता हा बदल मला माझ्यासाठी करायचा आहे एवढा चांगला विचार ठेवून तो बदल करत राहायचा. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आत्तापर्यंतच्या आयुष्यामध्ये आपण जे जे काही चांगलं केलेलं आहे, दुसऱ्यांना मदत केलेली असेल, कुठल्या संकटांवरती मात केलेली असेल, नकारात्मक गोष्टीवरती त्यांना तोंड दिलेलं असेल किंवा छान मैत्री आपण लोकांशी करून माणसं जोडलेली असतील, जी काही चांगली चांगली कामं आहेत ज्याच्यामुळे आपला आणि इतरांचा फायदा झालेला आहे किंवा आपल्या आयुष्याची गुणवत्ता वाढलेली होती भूतकाळामधल्या अशा काही गोष्टी आहेत, त्या आपल्याला एक त्याची लिस्ट बनवूयात आणि त्याच्यावरती आपली नजर रोज टाकली पाहिजे. एक उपचार म्हणून की आपल्याला आपल्याबद्दलची व्हॅल्यू वाढवायची आहे, स्वतःबद्दलचा आदर, प्रेम वाढवायचं आहे, तर स्वतःतल्या चांगल्या गोष्टींना उजाळा द्यायला पाहिजे, त्याच्यावरती नजर गेली पाहिजे, त्याची आठवण स्वतःला रोज केली पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला हे करायचं आहे आणि आपल्याला सांगायचं आहे की जर या चांग सगळ्या गोष्टींना मी तोंड देऊ शकलो किंवा देऊ शकले, याचा अर्थ ती ताकद माझ्यामध्ये आहे, मी करू शकतो, मी करू शकते आणि मला त्या गोष्टींचा अभिमान आहे. हे हे बोलणं, हा विचार करणं रोजच्या रोज हे खूप महत्त्वाचं आहे.
पुढची गोष्ट अशी आहे की आपल्यामधले स्ट्रेंथ्स, स्ट्रेंथ्स म्हणजे जी ताकद, बलस्थानं जी आहेत, ज्या ज्या गोष्टी आपल्याला चांगल्या जमतात. आत्ता आत्मविश्वास नसल्याने कदाचित वाटत असेल की नाही हे मला आधी जमायचं पण आत्ता जमत नाही किंवा नाही आता ह्या गोष्टी नाही आहेत माझ्यामध्ये, पण तसं नाही आहे. जे असतं ते कधीच जात नाही, त्याच्यावरती फक्त एक काय म्हणूयात आपण, एक छाया पडलेली आहे किंवा नकारात्मक विचारांमुळे एक सावट आलेलं आहे आणि म्हणून ते फक्त दबलं गेलं आहे, ते गेलेलं कुठेच नाही आहे. त्याच्यामुळे जे काही स्ट्रेंथ्स आपल्यामध्ये आहेत ते आहेत, ती आपण लिहून काढ काढूयात की स्वभावामध्ये आपल्या काय काय चांगलं आहे किंवा ज्ञान आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टींचं आहे, कुठल्या गोष्टी आपल्याला कामामध्ये चांगल्या करायला जमतात, मग त्या किती छोट्या असोत नाहीतर मोठ्या असोत ते महत्त्वाचं नाही. आपल्यासाठी महत्त्वाचं आहे की ह्या गोष्टी मला चांगल्या जमतात किंवा माझ्यामध्ये त्या आहेत. तर त्याचीही आठवण आपण स्वतःला करून देणं रोजच्या रोज आणि त्याच्याबद्दल अभिमान बाळगणं, चांगला विचार करणं की त्या गोष्टी माझ्यामध्ये आहेत आणि मी स्वतःचा त्याच्यासाठी आदर करतो किंवा करते, हे स्वतःला सांगणं खूप महत्त्वाचं आहे. पुढचा मुद्दा असा आहे की पॉझिटिव्ह सेल्फ टॉक, जे की प्रत्येक गोष्टीसाठी महत्त्वाचं असतं. तर पा पॉझिटिव्ह सेल्फ टॉकमध्ये आपल्याला काय करायचं आहे, आपल्याबद्दल फक्त आणि फक्त चांगल्या गोष्टी ज्या आपल्याला माहिती आहेत किंवा ज्या लोकांनी आपल्याला सांगितलेल्या असतील याच्या आधी किंवा आत्तासुद्धा, तर त्या त्या गोष्टी आपल्याला पुन्हा पुन्हा स्वतःला आठवण करून द्यायची आहे. त्याच्याबद्दल आपल्याला चांगली भावना मनात ठेवायची आहे की मी एक व्यक्ती म्हणून अशी अशी आहे, ह्या या गोष्टी माझ्यामध्ये आहेत. जरी मला आत्ता सध्या तात्पुरती माझी एक मनाची अवस्था आहे की मला आत्मविश्वासाच्या कमतरतेमुळे मला त्या दिसत नाही आहेत किंवा त्याच्याकडे माझं लक्ष जात नाही आहे, पण तरीसुद्धा मला ह्या गोष्टींचा अभिमान आहे. मी स्वतःला स्वीकारून ह्या गोष्टींचा मी आदर करतो किंवा करते आणि मी स्वतःला त्याच्याबद्दल त्याच्यासाठी मी कृतज्ञ आहे की त्या गोष्टी माझ्या व्यक्तिमत्वामध्ये निसर्गाने दिल्यात किंवा त्या माझ्यामध्ये मी आणलेल्या आहेत, त्या माझ्या वाट्याला आहेत, आलेल्या आहेत, माझ्या आयुष्यात आहेत, त्याच्यासाठी मी कृतज्ञ आहे. मी स्वतःला त्याच्यासाठी नशीबवान समजतो किंवा समजते. तर अशा पद्धतीने आपल्याला पॉझिटिव्ह सेल्फ टॉकसुद्धा डेव्हलप करायचे. आता ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला रोजच्या रोज करणं गरजेचं आहे की स्वतःची बलस्थानं लिहून काढणं, स्वतःच्या अचीवमेंट्स, आपण कुठल्या कुठल्या गोष्टींना तोंड दिले आहे आत्तापर्यंत, ह्या सगळ्या गोष्टी आणि स्वतःबद्दल चांगलं बोलणं किंवा स्वतःच्या साठी आदर, स्वतःचा स्वीकार करणं, स्वतःला आदराने वागणूक देणं, की मुळात माझी योग्यता कशावरती आहे हे न बघता मी एक माणूस म्हणून पात्र आहे सगळ्याच चांगल्या गोष्टींसाठी. आयुष्यात प्रेम मिळावं, मान सन्मान मिळावा किंवा चांगल्या गोष्टी माझ्या आयुष्यात याव्यात, ह्या सगळ्याची पात्रता, नैसर्गिक पात्रता ही प्रत्येकामध्ये असते, तशी ती माझ्यामध्ये आहे. तो हक्क आहे माझा एक माणूस म्हणून चांगल्या गोष्टी आयुष्यात आणण्याचा आणि त्या मी स्वतःसाठी आणणार आहे. इतरांना माझ्याबद्दल काय वाटतं हे हे त्यांचं म्हणणं आहे, ह हे त्यांच्या व्यक्तिमत्वाचा भाग आहे. त्याच्यामुळे त्याच्यावरती मी स्वतःचं मूल्यमापन न करता मला माझा स्वीकार करून मला स्वतःला पुढे न्यायचं आहे, हा विचार तिथे आपल्याला जास्त बळकट करायचा आहे, स्ट्रॉंग करायचा आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला नियमितपणे फॉलो करून आपल्याला स्वतःवरचा विश्वास दृढ करायचा आहे, वाढवायचा आहे, जेणेकरून आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मकता आकर्षित करता येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोच पोहोचावा याच्यासाठी शेअर करत राहा आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.